सबंध भारतवर्षामध्ये हिंदू संस्कृतीनुसार गणरायाची प्रतिष्ठापना घरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी 10 दिवस हा उत्सव गणेशोत्सव म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि नित्यनियमाने आरती करून त्याची भगवंताला आराधना केल्या जाते. तशाच पद्धतीने आज माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी आनंद मच्छेवार यांच्या घरी स्थापन केलेल्या गणरायाची आरती या ठिकाणी केल्या गेलेली आहे. आरतीच्या माध्यमातून गणरायाला आम्ही एवढीच विनंती करतो की या ठिकाणी नैसर्गिकदृष्ट्या जे फार मोठे जे आपत्ती या ठिकाणी झालेलं आहे, या निसर्गाच्या आपत्तीतून आपल्या सर्व लोकांना सावरण्यासाठी आपण आशीर्वाद दिलं पाहिजे, शक्ती दिली पाहिजे, एवढं या ठिकाणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे, भगवंताला जे काही मागणी मागतो त्याची पूर्तता या ठिकाणी होईल. आणि ह्याच निमित्ताने पुढचे जे 9 दिवस आपल्याला हा गणिताचा उत्सव अति सातामतामध्ये चळवळणी गणित भक्तांनी मिळून या ठिकाणी साजरा करायचा आहे. ते साजरा करत असताना शासनाचे जे काही प्रोटोकॉल आहेत, नियम आहेत, त्याचं तंतोतंत पालन करून अशा पद्धतीने हा उत्सव साजरा करावा, ज्याच्यामुळं आपल्या धार्मिक उत्सवाला कुठल्याही प्रकारचं गाठभोट लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी, असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि दुसरं, गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या गणेश भक्तांना, सर्व समाज बांधवांना मनापासून गणेशोत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.